थोडं थोडं. हा, थोडं थोडं.
काय नाही.
थांबा, मी पाठ देते.
तेवढं.
तर आपण इकडं वाळू स्वच्छ धुवून घेतली आणि देशी भेंडी पण घेतली आणि कणसं मकाची. आई पिंड काढायला लागले, देवपूजा करून घेतली. आईनं फास्ट आणि मस्त जमतंय.
त्याला काय खेळ बसायचं.
अहो, किती छान आली पण.
हा.
किती छान आली. वाळू थोडी बारीक पाहिजे होती, आता आपल्याकडे वाळू नाही एवढी म्हणावी अशी. काय असतं ते?
पार्वती, हे शालिग्राम.
अच्छा.
शालिग्राम म्हणजे आपणच, आपण आत्मा आणि ही परमात्मा शिवबाबा. ही शालिग्राम ईश्वराबरोबर आपली सुद्धा पूजा होत असते.
म्हणून हे हे करायचं का?
हा, शालिग्राम, ह्याला शालिग्राम म्हटलंय आत्म्यासनी. हे ईश्वर शिव परमात्मा आणि ही जे आहे आपण बच्चे बाबा भगवानाचे शालिग्राम, त्याच्याबरोबर आपली सुद्धा पूजा असते आणि आपली पूजा तो करत असतो रोज आणि आपण त्याची करतो.
बरोबर आहे.
पूजा म्हणजे ध्यान.
ध्यान ध्यान.
ध्यान.
ती आपली काळजी घेतो, आपण त्याची काळजी घ्यायची.
त्याची काळजी.
नामस्मरण करायचं.
ध्यान करायचं त्याचं शिवबाबाचं. आता हे भक्ती मार्गात दाखवलंय असं, पण त्याचं रूप खरं तर ते परमात्मा बिंदी ज्योती बिंदू स्वरूप.
बाबाच्या फोटोच्या वरच मी नंतर दाखवते, आता तिकडे नाही जाता येणार आपल्याला. ज्योती स्वरूप ना?
बिंदू रूप ज्योती स्वरूप आहे. आणि तेवढ्या बिंदीची पूजा कशी करायची म्हणून हे दाखवलं प्रतीक त्याचं, ही पिंड तयार करायची आणि त्याची पूजा करते तुम्ही आणि ही सगळे शालिग्राम.
आता त्याची पाणी ओवाळून हे करायचं ना?
आता हा, आता ह्याला पाणी कसं असंच घालावं लागेल आपल्याला. लय वत्ता येणार नाही ना.
पानाचा विडा असतो का? नसतो ना?
आज असतो, पण आता पानं इथं कुठं कवा आणायची कोणी? हा?
जाऊ दे, नंतर वाहू.
हे तू कर पूजा.
ही काय आहे? वस्त्रमाळ.
हा, वस्त्रमाळ.
हा, एकाची मी करते, एकाची तुम्ही करा.
हा, ते राहू दे, परत घालतो हा.
हा. तुम्ही पूजा करून घ्या, मग मी करते.
हळदी कुंकू राहिलं लावायचं.
मी फक्त महादेवच काढायची आई, तुमच्या बरोबर पहिल्यांदाच पूजा करते.
मग काय काढत होती तू?
मी फक्त महादेव काढायची.
हे असलं शालिग्राम नव्हती काढत.
नव्हते काढत.
होय, त्याला शालिग्राम म्हणते ते.
तुम्ही गावात करायचं, मी इथे करायची. हळदी कुंकू लिहून घेतो आम्ही.
धोत्र्याचं फुल आहे हे. हे धोत्र्याचं फुल किती विषारी आहे, हातात तर जर वाटतं का ह्याला?
नाही.
पण त्याला काय आवडतं ते धोत्र्याचं फुल विषारी इतकं. तर ह्याच्या मागे एकच प्रतीक आहे की शिवाला आपल्यामधले वाईट गुण त्याला द्यायचे आणि त्याचे चांगले गुण आपण घ्यायचे, हे प्रतीक आहे. म्हणून त्याला धोत्र्याचं फुल वाहतो आपण. इतकं विषारी आहे, तुमच्या मनातले विषारी गुण मला द्या आणि तुमचे माझे चांगले सगुण गुण तुम्ही घ्या, म्हणून त्याच्यावर असं आपण धोत्र्याचं फुल वाहतो, बेलाचं पान बी वाहतो.
व्हायचं.
पण आता आपल्या इकडे बेल नाहीये, कारण बेलाचं पान सुद्धा कसं आहे, 3 जॉईंट असले तरच वाहतो, एक तुटला तर वाहत नाही. कारण हे ब्रह्मा विष्णू शंकर ह्या परमात्म्यानं तिघाची स्थापना केलेली आहे आणि ब्रह्मा विष्णू शंकरला स्मरून हे बेलाचं पान त्याच्यावर वाहतो आपण, तिघाला स्मरून शिवावर वाहतो. हे सगळं रहस्यमय.
एक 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 पान आणते मी, आपण परत वाहू आता, एक पूजा करून घेऊ.
हा हा आहे का ग?
बेल आहे आपल्याकडं, पान आणते मी, माझ्या लक्षात नाही आलं मग आणायचं.
हा बेल वय, बरोबर बरोबर.
हरळी, दुर्वा.
हा मग हे असं त्याचं प्रतीक आहे सगळं, आपण म्हणून त्याला वाहतो. त्याच्या मागं कारण आहे ती काहीतरी, पण आपल्याला ती माहीत नाही ते.
आता हे पाच पान, फळांची पाच पाने व्हायचे.
हा
फळं वाहिले तर चालतात. आणि आपल्या इकडं पानच घेतात का नाही आई?
पानच असते ते आपल्या इकडं. हे कणीस मकाचं. आता त्याच्यावर काय काय ठेवायचं?
ह्याचं पण फुलं आहेत आई, गोकर्णाची पण फुलं आहेत.
हा माहिती का?
फुलांपाशीच आहेत. हा,
हां हां हां
पांढरं गोकर्ण, निळं गोकर्ण दोन्ही पण आहेत. अशी आमची पूजा.
तुला राहिलं
आता काय काय राहिलेली पानं वाहून घ्या.
हे राहिलं, ह्याचं पान राहिलं रामफळाचं, सीताफळ,
आंब्याचं वाहिलंय, पेरू वाहिलंय, आता चिक्कू राहिला असं.
चिक्कू राहिला आता. हे असंच म्हणते तुला आहे का?
हा हाय हाय, दोन दोन आणलेत मी.
आता काय राहिलं? झालं की सगळं?
झालं. चिक्कू, पेरू, आंबा, सीताफळ आणि रामफळ.
आता तांदूळ वाहते. चला नैवेद्य दाखवू.
पूजा झाल्यानंतर हा
तू कर आता, मग नैवेद्य दाखवू. आरती करायची असली कर हे आरतीच.
आरती करू. करते मी आरती. तर आता मी पूजा करून घेते. आईंची पूजा झाली, आता प्रसाद ठेवू आणि परत आरती करू. तर अशी आमची पूजा झाली.
उद्या का रे? तरी गणपतीचे आता सरळ तिथं उड्डाण पूल टाकायचा, उड्डाण पूल टाकायचा तिथं.
उड्या मारून, उड्या मारून. <laughs>
उद्या सुट्टी आहे म्हणल्यावर मग काय बेत?
काय ना, आवर आवरच करायची तुझी.
कशाची?
ही करायची ना सेटअप ही ह्याचा.
गणपतीचा.
ते उद्या काय?
काय काय मराठी महिन्यानुसार तुझा बर्थडे.
काय? मग काय, आठवड्यात दोनदा दोनदा बड्डे माझा.
हा.
<laughs> मराठी महिन्यानुसार बरोबर का?
हा.
कुठली कुठली तिथे?
चतुर्थी.
चतुर्थीलाच आहे हाय ना?
हा. हा.
चांगल्या दिवशी.
<laughs> गणपती गौरी आणि गौरी पूजना दिवशी तिचं पाचवी आली होती.
दरवेळेस गणपतीच्या पिरियड मध्येच येतो का नाही बड्डे माझा?
हा, गणपती आगमना दिवशी तुझा जन्म झालाय म्हणल्यावर त्याच आठवड्यात येणार की मग.
दोनदा दोनदा बड्डे. काय मग उद्या
धंदा. हा.
केक करायचा का?
केक करू की.
हाय ना ग?
हाय.
सामान केलेलं त्या दिवशी.
हाय की.
करू मग. आताच करू, मला आता खाऊ वाटायला.
त्यात पीठ पीठ आणि साखर वाढवावं लागेल, सोडा थोडा जास्त झालेला आहे त्यात.
बर.
काय आज बी केकचा बंदोबस्त आहे काय?
दूध नाही पण आज दूध संपलंय.
त्या दिवशी राहिलेलं थोडं.
दूध संपलं, सकाळी धार काढली की.
आता सगळ्यांनी वाटी वाटी घेतलं का? आपण अशी काय धार काढ तुले?
सगळ्यांनी पिले ना आज.
हो, त्यात संध्याकाळी धार काढत नाही, दोन दोन दिवस धार काढत नाही तुम्ही.
संध्याकाळी पण नाही काढत आपण.
संध्याकाळी नाही धार काढत.
बर चल.
सकाळीच एक अर्धा तांब्या काढतात फक्त. तुला थोडं, बापूला थोडं दिलं की खाली राहतच नाही, चहाला संपून जात आहे. <laughs>
काय आहे का काय आता?
खायला खायला काहीच नाही अगं पिले आज.
मग काय खाऊ मी?
काय तर करून खा.
काय करू?
काय तुला येत आहे ती कर. तू आणि बापू करून खा, माझा उपवास आहे. आणि दादा तर खात नाही, तर सकाळी खाल्लं म्हणजे डायरेक्ट संध्याकाळी.
कसला
हा, आज हे हरतालिका.
कसला? ओ,
ओ my God म्हण की.
मला काय सांगितलं?
अगं काय काय शब्द तुझा शब्द माझ्या तोंडात यायला लागला ते सारखं बोलून बोलून. काय नाही सांगितलं तुला. तू उपवास करणार होती
मग काय शाबू घातला असेल.
शाबू खाण्यासाठी? घाल भिजायला करून देते.
बर, आहे का पण शाबू संपला?
तेवढा थोडा आहे तीच.
तुला.
करायचा नाही त्यावर.
मला नको, मला शाबूच खावट नाही आवडतो लय, पण नको. घाल तेवढा, मी करून देते दोघाला.
बरं.
पाणी लय घाल नको, शाबूच्या लेवलनी पाणी घाल.
काल तू जेवढं म्हणली होती एवढं एक बोट तेवढंच पाणी मोजून मोजून घातलं होतं, मला नको सांगू काय.
बोट नाही, अर्धा इंच, अर्धा इंच म्हणलेलं मोजून.
मग काय.
अर्धा इंच मोजलं का तू?
हा, तरी वाटलं जास्त झालं, म्हटलं जाऊ दे, आईने जेवढं सांगितलं तेवढं सांगितलं. घातलं.
उशिरा घातला होता का? तेच सकाळी घातला असतं ना तर मग भिजला असतं बरोबर.
चिक चिक झालं.
हा, चिकट झालता शाबू रात्रीचा. घाल भिजायला, मी करून देते. हा घाल मग लवकर.
हा.
तुम्हाला खायचा का हो?
मला नको.
एवढं लायच्यात <laughs> विचारते मी पण सगळ्यांना. चाललंय आपलं पाईपलाईन बुजायचं काम. मी बसली सावलीला निवांत. आधी माती काढा, दंड निर्मळ करा, पुन्हा पाईप टाका, पुन्हा सगळीच माती वडून घ्या.
सारी पाडताना पाडले आपण, पण त्यात परत माती जाती, पायपा वर येते ते, म्हणून माती काढली का नाही पायपा नीट. आता हे दोन्ही वर्ष तर आपण मोडणार नाही.
नाही मोडायचं,
हा, दोन्ही वर्ष खताचा ताण चांगला राहील, नांगरट करणार नाही, काय नाही. हाय असं
मेहनतच नाही, फक्त खुरपणी
खुरपणे करणे फक्त आणि लावत राहणे बस,
लावत राहणे.
त्यामुळे काय अडचण नाही.
हे काम करताना असं वाटत नाही का आपण 5-6 वर्षापूर्वी जी करत होतो ते आता करायला लागलो.
5-6 वर्षापूर्वी खरबूज, टमाटे
8 वर्ष झाले असतील, 8-9 वर्ष झाले असतील.
बंद केलंय त्याला, बंद केलंय त्याला,
हा हा, 8 वर्ष झाले. 8
झाले असतील
टमाटे केले त्याला 8 वर्ष झाले असं मला वाटतंय.
7-8 वर्ष झाले ना,
हा,
बरोबर आहे. त्यात काय नाही ग, जीव रडकुंडी यायचा. दोघ जण मरमर मरायचो, काम करायचो, मजूर येत नसायचं, दोघांनीच राब राब राबायचं, किती बी किती बी गुरावणी रात्राना दिवसा 8-8 9-9 वाजायच्या.
गाडी 9 वाजायच्या गाडी भरून द्यायला, तिथनं पुन्हा 8 गुरं होती आपल्याकडे, 8 गुरं बघायची आणि तिथनं बारकुली लेकरं.
तिथनं पुढं बारकी लेकरं, स्वयंपाक पाणी, तुला बी ताप किती झालं. कसं असतं काय आता त्यातनं आपल्याला नाही जुळलं काय, म्हणजे शेतीत जुळलं पण माणूस बळ लागतं, तसलं पिकं करायला माणूस बळ लागतं.
जुळलं जुळलं जुळलं, माणूस बळ लागतं. बरोबर आहे, बरोबर आहे. थांबा मी कमीत कमी पाईप तर उचलून.
नाही तू काहीच करू नको, तू फक्त का नाही मार्गदर्शन कर, मार्गदर्शन गुरुजी बनतो फक्त.
<laughs> ते तर मी नाही की हो.
हा
काय झालं?
नाही असं व्यवस्थितच पाहिजे ना बसवाय.
तोट्या जरा वरी तिरक्या आल्या पाहिजे त्याला.
हा तिरक्या म्हणजे लय पण असे खाली गेल्यावर अशा तिरक्या येऊन असं हा येल तो तोट्याचा.
आता येल आहेत ना ही. आता काही पाईपा कुठल्या तुकड्यातल्या, काही पाईपा कुठल्या तुकड्यातला. ही ह्याला येल लावलाय, ह्याला टेकअप आहे. टेकअप म्हणजे सरळ आहे आणि येल म्हणजे वाकडा होऊन पुन्हा नळी जोडायचा.
अशा आहे त्या. लय पायपा खराब झाल्या.
खराब होणार की आता.
4-5 एकराची ड्रीप होती आपली.
माणसं खराब व्हायला लागली तर पायपाचं काय घेऊन बसली.
खरंय खरंय वाक्य खरंय.
माणसाचं तुकडं पडलं काम करून करून. पण ह्याचं एक मला कळलं, जे माणूस गती काम करतो का त्याच्याकडे पैसा कधी येत नाही, पण जी माणूस बुद्धीनं काम करतं
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यांच्याकडे पैसा पाणी. हे मला कळून चुकलं. त्याच्यामुळे गदी काम करणाऱ्याची दुनिया नाही. गदी काम करणाऱ्याला माणूस खालच्या तळाला ठेवतो.
पण शेतकऱ्याला कधी काम केल्याशिवाय इलाजच नाही की हो.
आता ती तर आहेच की, म्हणून पण त्यातनं पण जी शेतकरी बुद्धीनं वागतो का नाही, त्याचं ज्याला मार्केटिंग करता आलं ती शेतकरी, ज्याला पिकवायला जमलं ती शेतकरी नाही, ती विकता पण आलं पाहिजे.
खरंय, अवघड आहे हो. <laughs> सगळ्यांना जे काही येत नाही ना. खरं आहे का नाही?
मग
दिवस चाललाय मावळतीला झुकलाय. आपलं ही लिंबुणीचं झाड आहे. लिंबाचं फळं कमी आहे ती यंदा. अशी आतमध्ये आता हे पिवळं झालंय म्हणून दिसतंय. आतमध्ये हिरवी हिरवी आहे ती, बारीक पण लागले ते, अशी फुलं पण लागले ती, लागायला लागले तशी फुलं. आणि ह्याच्यावर चढलाय आपला ही वेल शिवलिंगाचा. विडूनच टाकल ह्याला.
हा
शिवलिंगीचा वेल लय आलाय म्हणलं विडून टाकल ह्या लिंबूनीला, येऊ द्यायचं नाही लिंबू. इकडे एक आहे, ह्याच्यावर बी चढलाय. इथं पण आहे लिंबूनी. आज होत आहे का?
काय आज काय होते आता दुपारी आपण जरा बसलो घाळ घाळ वडी खाली झालं आपलं सगळं दिल्या वडी.
नाही होत. अहो, ऊन पण कसलं तावतंय हो. का रे? कशाचा?
सांगा ना.
गुळ शेंगदाण्याचा लाडू आणलाय. कुणा कुणाला?
सगळ्यांना हे अलीकडचं अलीकडचं हा, कुठला बी उचल ह्यातला.
ही ही
हे मला नको बाबा,
हं. ठीक आहे
घ्या की.
नको नको
घे.
तिला दिला का रे?
नको म्हणलं की नको.
होय दिलं की ते.
अरे नको मला खरंच
अरे घे.
मग खा.
नको म्हणलं ना, नको नको.
अरे घे.
तू मला शेंगदाण्याचा लाडू नको, जा एक घास नको आणि काहीच नको, जा.
घ्या एक घास तरी, एक घास तर खावा की. बरं राहू दे, नको बापू, आता जेवायचा टाइम झाला त्यांचा.
हा मला मग परत ती कसं होतं, मला ते बरं वाटतं, मध्ये आधी काय खाऊ वाटत नाही.
सकाळी जेवलं म्हणजे संध्याकाळी जेवतात दादा.
जा.
<laughs> ती लय आटते.
अरे नको, नाही नको मला खरंच नको, जा जा म्हणलं की जा, तुझा मान ठेवतो आपला.
<laughs>
हा जा, बस बस नको.
अलीकडचं की घे.
हा बस बस.
हा.
हा खा राहिले आता, खाल्ला की बापू.
दोन घे.